अरे शांत राहा.
या ठिकाणी प्रथमतः मी या ठिकाणी कोळेगावचे जे बैलगाडी मालक आहेत त्यांचे या ठिकाणी प्रथमतः आभार मानतो, कारण हे आपलं मैदान असून या ठिकाणी या मैदानात त्यांनी बैल पळवला नाही आणि मैदान पारदर्शक पार पाडण्यासाठी या ठिकाणी मोलाचं सहकार्य दाखवलं, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं गावातील सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
अरे बोलू नका की.
आपण या मैदानात बैल न पळवल्याबद्दल, कारण बैल पळला की वशिला आणि वशिला पळला की मैदानाचं नाव बदनाम. त्याच पद्धती या ठिकाणी आमचे सहकारी मित्र बबलू चाचा आज या ठिकाणी त्यांचं तिसरं वर्ष या ठिकाणी पूर्ण झालं. या ठिकाणी आज क्षेत्र बैलगाडी शर्यतीमध्ये समालोचनाचं काम त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली, त्याबद्दल त्यांच्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी श्री गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे, ज्या मैदानाची या ठिकाणी बैलगाडी मालक आवर्जून वाट बघत बसतो, हे मैदान नक्की कवा येतं. महाराज केसरीचं भव्य आणि दिव्य असं मैदान कोळेकरांचं आणि या मैदानासाठी अकस अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक बैल घेऊन उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांच्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असा या ठिकाणी आजच्या या मैदान फायनलचा फेरा संपन्न झाला, त्यातील या ठिकाणी निकाल घोषित होतोय. या ठिकाणी फायनलसाठी दोन गाड्या लॉबी टच झाल्या, त्या दोन गाड्या या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होणार आहे. पहिले या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सुपणे याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक या ठिकाणी आठ वरती लाला अंतू पाटील सुपणे या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला विनोद मिस्त्री आंबोडीकरांची वायर आणि डावीला पाहिला येळापूरकरांचा चिमण्या. सुंदर गाडी पाहिली वायर आणि चिमण्याची गाडी. सुंदर गाडी आणली भिकाण्यावर औंढीकरांनी, ते आजच्या मैदानातील उत्तर्जनाचे मानकरी.
आणि दुसरे उत्तेजनाचा बक्षीस ज्या या ठिकाणी दुसऱ्या सेमीमध्ये सामना झाला होता तो या ठिकाणी तास क्रमांक चार वर दोघांचा संगनमत झालं आणि ती गाडी पळणार होती ज्योतिर्लिंग प्रसन्न लालबाग फॅन्स क्लब वाघाव खोडचीकर आणि आई जाई जुकाई माता प्रसन्न राम वरदायनी प्रसन्न चाले मुळशी याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न लालबाग फॅन्स क्लब वाघाव या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली खोडसी वारुंजीकरांचा सोन्या आणि त्यांच्या जोडीला मुळशीकरांचा रणवीर पळाला. सुंदर गाडी आणली शंभू ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ मैदानाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैदापूर वैष्णवी मोहन पेठ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला वैष्णवी मोहन मधने Peth M M group Peth Naka यांचा राजा आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला खाशाबा शिंदे सैदापूर, धनाजी दादा शिंदे सैदापूरकरांचा संभा. सुंदर गाडी पाहिली राजानी संभाची गाडी सुंदर अशी गाडी आणली छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी, ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सार्थक पाटील तानाजी पाटील जिंती उंडाळे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सार्थक पाटील जिंती उंडाळेकरांचा भारत आणि त्यांच्या जोडीला
शूटिंग बघायला नाना वर या इकडं, शूटिंग धावताय.
नाना तुम्ही वर या, तुम्ही एकटं वर या,
क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी भरत पसरा स्नेहल वसंत भोपते बाळू ड्रायव्हर मांडवे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भरनाथ प्रसन्न स्नेहल वसंत भोपते विरवडे शिरवडेकरांचा आणि शिवडेकरांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि अधिकराव उबाळे रोहित काका इस्लामपूर यांचा मोन्या पाहिला.
वर या, वर एक. ड्रोन मध्ये शूटिंग आहे, तुम्ही वर या, मशीन मध्ये आहे तर.
सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हरने, ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे आणि या मैदानातील तीन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न वैभव यादव चचेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई तुळजाभवानी प्रसन्न चचेगाव या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला आई काळबाई प्रसन्न मोरदरीकरांचा व्हाईट गोल्ड हरण्या आणि डावीला पाहिला Shivraj Ingole Karad S I group कराडकरांचा पब्लिकचा भिताड लखन पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि लखनची गाडी, ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
या ठिकाणी श्री संत गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी साहेब प्रेमी कालवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहेबांनी सोन्याची गाडी, ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला श्री गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळेकरांचा महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि या ठिकाणी या महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. या ठिकाणी वय झालं परंतु अजून अंगात रग असलेला तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी सार्थक विजय पाटील आगाशुनगर विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला सार्थक पाटील आकाशनगर विंग कारीगीर ग्रुप येडोजने यांचा पब्लिक किंग सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला या बैलगाडी क्षेत्रामधला महता झाला पण परंतु या ठिकाणी बॉस म्हणून संबोधलं जातं असा या ठिकाणी निसर्ग गार्डन कात्रज सुभाषदादा मांगडे यांचा सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर सुंदरची गाडी सुंदर गाडी आणली सचिन मामा पिंपळेकरांनी, ती आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालक.